विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, नगर परिषद भरती जी विद्यार्थी मित्रांनो झाली आहे त्या संदर्भात 5 सप्टेंबरचे हे प्रसिद्धीपत्रक आहेत. त्याविषयी आपणाला सविस्तर माहिती बघायची आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर लक्षात घ्या, विषय काय तर महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 अभियांत्रिकी सेवा स्थापत्य या संवर्गाची अंतिम निवडसूची, अतिरिक्त अंतिम निवडसूची, प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. आता या ठिकाणी काय म्हटलं की अंतिम निवडसूची आणि त्यानंतर अतिरिक्त अंतिम निवडसूची, प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध करण्याची. खूप काळजीपूर्वक आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी क्लिअर होतील. तर लक्षात घ्या, आता जी नगर परिषद आहे त्याच्या बदल्या होतील, जे लोक कार्यरत आहात त्यांच्या बदल्या होतील. त्यांच्या बदल्या झाल्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मोजून 15 दिवसामध्ये या ठिकाणी तुमची भरती केली जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकतात, पहिला पॅराग्राफ बघूयात. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 करिता 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्राप्त अर्जानुसार उमेदवारांची राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर 25 ऑक्टोबर 2023 ते 24 नोव्हेंबर 2023, बघा एक वर्ष होत आलाय, या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण नगर परिषद संचालनालयाच्या वेबसाईटवर 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. पहिला पॅराग्राफ कळाला, त्यांनी पार्श्वभूमी दिली. सेकंड पॅराग्राफ, 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातीतील संवर्गनिहाय श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवारांची गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन 8 संवर्गांची भाग 1 प्रारूप निवडसूची, भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवडसूची, प्रतीक्षा यादी. आता ही काय होती, प्रारूप होतील, बरोबर. आता आपण काय बघतोय तर अंतिम निवडसूची बघतोय. 10 जून 2024 रोजी संचालनालयाच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. ठीक आहे, तर काय झालं, परीक्षा झाली, त्यानंतर तुमची गुणाक्रमानुसार प्रारूप निवडसूची त्या ठिकाणी तयार करण्यात आली. तिसरा पॅराग्राफ समजून घेऊयात. संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 मधील भाग 1 मधील प्रारूप निवडसूचीतील संवर्गनिहाय उमेदवारांना पहिली संधी. भाग 1 मधील जे निवडसूचीतील संवर्गनिहाय उमेदवार होते त्यांना पहिली संधी 1 जुलै ते 16 जुलै रोजी, तसेच त्यामधील गैरहजर असलेल्या उमेदवारांना दुसरी संधी 29 एप्रिल ते 30 एप्रिल 2024 रोजी मूळ कागदपत्रासह उमेदवार राहण्यासाठी संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेलवर विद्यार्थी मित्रांनो कळवण्यात आले होते. आता या ठिकाणी यांनी मिस्टेक केली. या ठिकाणी काय पाहिजे होतं तर 29 जुलै पाहिजे होतं ते 30 जुलै, म्हणजे पहिल्यांदा संधी दिली. जी प्रारूप निवड सूची झाली त्यांना काय सांगितलं, तुम्ही या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कधी 1 जुलै ते 16 जुलै, आणि जे गैरहजर राहिले त्यांना परत सांगितलं तुम्ही 29 जुलै ते 30 जुलैला या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहायचं आहे.
त्यानंतर पॅरेग्राफ 4 सांगतोय, त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 3 नुसार भाग 2 म्हणजेच काय अतिरिक्त निवड सूची, बरोबर. अतिरिक्त काय केलं त्यांनी, सुरुवातीला जेवढे पद आहे ते तर घेतले, परंतु अतिरिक्त पण घेऊन टाकले. अतिरिक्त का घेतले तर यातील बरेचसे लोकांनी काय केलं, ऑप्टिंग आउट केलं किंवा जर सोडून गेले तर यातीलच उमेदवार घेतले पाहिजे, बरोबर. म्हणजे पुढचा विचार त्यांनी चांगला विचार केला. संवर्गनिहाय उमेदवारांना पहिली संधी कधी दिली, 22 जुलै ते 26 जुलैला दिली. आणि जे गैरहजर उमेदवार होते त्यांना दुसरी संधी 7 ऑगस्टला मूळ कागदपत्रासह पडताळणीकरता उपस्थित राहण्याकरता विद्यार्थी मित्रांनो संधी देण्यात आली होती. पुढील पॅरेग्राफ, 14 ऑगस्ट रोजी भाग 1 व भाग 2 मधील गैरहजर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहण्याकरता तिसरी, बघा किती संधी दिल्या आहेत, तिसरी व अंतिम संधी या संचालनाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेलवर कळवण्यात आले. खूप साऱ्या संध्या, मला नाही वाटत दुसऱ्या परीक्षेमध्ये एवढ्या संध्या देतात, या ठिकाणी एवढ्या संध्या दिला त्यांनाच माहीत. सहावा पॅरेग्राफ, प्रारूप निवड सूचीतील भाग 1 व भाग 2 मधील कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र, गैरहजर व ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांची नावे कमी झाल्यामुळे, आता बघा तुम्हाला काय केलं, सुरुवातीला जे उमेदवार सिलेक्ट झाले त्यांचे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं, जे गैरहजर होते त्यांचे 2 ते 3 वेळेस तिसरे संधी देऊन त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं, बरोबर. आता जे उमेदवार या ठिकाणी गैरहजर राहिले किंवा ज्यांनी ऑप्टिंग आउट पर्याय घेतला त्या जागेवर 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणतालिका यादीतील सामाजिक व समांतर आरक्षण तसेच गुणानुक्रमानुसार संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नव्याने काही उमेदवार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून अंतिम निवडसूचीमध्ये स्टार दर्शवून समाविष्ट करण्यात आले आहेत. अंतिम निवडसूचीत नव्याने समाविष्ट झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपूर्वी कागदपत्र पडताळणीचे स्वतंत्र वेळापत्रक जाहीर करण्यात येईल व त्यामध्ये पात्र होणाऱ्या उमेदवारांची नियुक्ती आधी देण्यात येतील. आता या ठिकाणी बघा, बरेच विद्यार्थी बाहेर पडले. आता जी सुरुवातीला जी तुमची आली होती बघा, मार्कशीट आली होती, मार्कशीटमध्ये जे खाली विद्यार्थी असतील ना आता ते वरती ढकललेत, बरोबर. परंतु आता या ठिकाणी जी अंतिम निवड सूची तयार केलीत ना त्यांच्या नावासमोर स्टार मार्क केला आहे. तर आता ह्या स्टार मार्कच्या विद्यार्थ्यांचं काय होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता परत एकदा होणार आहे. त्यानंतर पुढील पॅरेग्राफ, भाग 1 प्रारूप निवड सूचीत भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातून निवड झालेल्या काही उमेदवारांनी यापूर्वी शासनाच्या इतर विभागात सदर समांतर आरक्षणाचा लाभ घेऊन नियुक्ती स्वीकारल्यामुळे सदर उमेदवारांचा अंतिम निवड सूचीमध्ये भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातील निवड न करता गुणानुक्रमानुसार भाग 1 अंतिम निवड सूची व भाग 2 अतिरिक्त अंतिम निवड सूचीत समावेश करण्यात आला आहे. तर लक्षात घ्या, बरेचसे विद्यार्थी ज्यांनी काय घेतलं की रिझर्वेशनचा फायदा घेतला, कोणता, भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त, बरोबर. परंतु ते विद्यार्थी काय झालं, आता सपोज WRDमध्ये सिलेक्ट झाले, कोणी दुसरीकडे सिलेक्ट झाले, तर मग ते काय झालं, त्या उमेदवारांच्या जागी आता नवीन विद्यार्थी येणार आहे. संदर्भ क्रमांक 1 अन्वये प्रारूप निवड सूची प्रसिद्ध केल्यानंतर एकापेक्षा अधिक संवर्गात निवड झालेल्या उमेदवारांचे नाव त्यांनी ऑप्टिंग आउटचा पर्याय दिलेल्या संवर्गातून कमी करून त्यांचे प्रारूप निवड सूचीतील भाग 1 व भाग 2 मधील कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र व गैरहजर उमेदवारांची नावे कमी करून जाहिरातीतील नमूद रिक्त पदसंख्येनुसार पात्र उमेदवारांची सामाजिक व समांतर आरक्षण तसेच गुणानुक्रमानुसार संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय अंतिम निवडसूचीत व अंतिम अतिरिक्त निवडसूचीत आवश्यकतेनुसार श्रेणी बदल करून खालील तक्त्यात नमूद संवर्गांची भाग 1 अंतिम निवडसूची व भाग 2 अतिरिक्त निवडसूची याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, आता जी त्यांनी प्रसिद्ध केली होती निवडसूची, प्रारूप निवडसूची, आता त्यामध्ये काय आहे की जे विद्यार्थी मित्रांनी ऑप्टिंग आउट केलं असेल, यातून बाहेर पडले असतील, बरोबर. तर आता काय केलं आहे की सामाजिक व समांतर आरक्षण देऊन काय करणार आहे तर पुढे पुढे सरकणारे श्रेणी अ व श्रेणी ब. लक्षात घ्या, ही जी तुमचं पद आहे ते गट कच आहे, परंतु त्याच्यात श्रेणी अ, ब, क असे तीन संवर्ग आहे. श्रेणी अचा 4400 ग्रेड पे असतो, श्रेणी बचा 4300 आणि श्रेणी कचा 4200 ग्रेड पे असतो. तर त्यांचं म्हणणं काय की आता हे जे विद्यार्थी मार्कशीटनुसार वरती सरकतील, परंतु आता खालील तक्त्यात महत्त्वाचं आहे, महाराष्ट्र राज्यसेवा गट क परीक्षा 2023 तयार करता करण्यात आलेल्या उमेदवारांना सर्वसाधारण सूचना प्रकरण क्रमांक 6 निकाल प्रक्रिया 6.6.12. भविष्यात कुठल्याही कारणास्तव कोणत्याही संवर्गातील वरिष्ठ श्रेणीतील पद रिक्त झाल्यास कनिष्ठ पदातील उमेदवारास, जसे की श्रेणी क ऑलरेडी सांगितलं आहे, गट क मध्ये श्रेणी अ ब क आहे. सपोज आता तुमची निवडसूची फायनल झाली, बरोबर, परंतु काही विद्यार्थ्यांनी सपोज आता जॉईन नाही केलं, तर त्यांचं म्हणणं आहे की जे उमेदवार श्रेणी क वरून श्रेणी ब व श्रेणी ब वरून श्रेणी अ रिक्त होणाऱ्या पदावर हक्क सांगता येणार नाही. म्हणजे जेव्हा निवडसूची फायनल होते, सपोज वरच्याने जॉईन नाही केलं ना, ते पद रिक्तच राहील, परंतु खालचे जे विद्यार्थी ते नंतर सांगू नाही शकणार की मला श्रेणी अ मध्ये जायचं आहे, बरोबर, हक्क सांगता येणार नाही. आणि श्रेणीवाढ करण्याची विनंती कोणत्याही परिस्थितीत मान्य करण्यात येणार नाही. याबाबतची निवेदने प्राप्त झाल्यास कोणतीही कारवाई न करता परस्पर दप्तरी दखल करण्यात येतील. त्यामुळेच वेळ लागतोय. लक्षात घ्या, ही निवडसूची फायनल झाली, बरोबर, आणि जर तो सोडून गेला तर ते पद जे असतं ना ते लॅप्स राहतं आणि जी पुढची जेव्हा भरती होईल त्यावेळेस ते पद या ठिकाणी भरण्यात येत असतं. पुढे काय सांगतायत, उपरोक्त तरतुदीनुसार अंतिम निवडसूची प्रसिद्ध केल्यानंतर भविष्यात श्रेणी अ व श्रेणी ब मधील पद रिक्त झाल्यास श्रेणी अ आणि श्रेणी ब मधील उमेदवारांना नियुक्तीच्या ठिकाणी हजर न झाल्यास कोणत्याही उमेदवारास श्रेणी बदल करून नियुक्ती देण्यात येणार नाही. भाग 2 अतिरिक्त अंतिम निवडसूची प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेल्या सामाजिक प्रवर्गातील उमेदवारांचा गुणानुक्रमानुसार अराखीव जागेवर समावेश होत असल्यास त्यांना अराखीव व त्याचा संबंधित सामाजिक प्रवर्ग अशा दोन्ही ठिकाणी गुणानुक्रमानुसार समावेश करण्यात आला आहे. तर या ठिकाणी काय म्हणताय तर अतिरिक्त अंतिम निवडसूचीत प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट असलेल्या सामाजिक प्रवर्गातील उमेदवारांचा गुणानुक्रमानुसार अराखीव जागेवर समावेश होत असल्यास, म्हणजे काय अराखीव म्हणजे काय, जनरल जागा आहे त्यामध्ये जर त्यांची निवड झाली तर त्यांना अराखीव व त्यांच्या संबंधित सामाजिक प्रवर्ग अशा दोन्ही ठिकाणी गुण समावेश करण्यात आलेला आहे.
सदरच्या अंतिम निवडसूचीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. त्यानंतर पुढे काय सांगतायत, अंतिम निवडसूचीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या प्रमाणपत्रांचा पडताळणी जसे खेळाडू, प्रकल्प, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन, दिव्यांग, अनाथ या समांतर आरक्षणांतर्गत अर्ज सादर केलेल्या उमेदवारांच्या तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची पडताळणी संबंधित प्रमाणपत्र निर्गमित करणाऱ्या सक्षम प्राधिकारी यांच्याकडून करण्यात येईल. आता तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे, परंतु जे डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केले ना त्याचं परत एकदा तपासणी होईल. तपासणी अंती काय होईल की नियुक्ती पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश देण्यात येतील. जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे संवर्गनिहाय आणि श्रेणीनिहाय आवश्यक संख्येइतके दिव्यांग व अनाथ उमेदवार पात्र न ठरल्यास शासन निर्णयानुसार अराखीव प्रवर्गातील त्या संख्या इतकी पदे रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची आढळल्यास अगर सामाजिक समांतर आरक्षणाच्या बाबतचे प्रमाणपत्र सक्षम प्राधिकारी यांनी अवैध बाद ठरवल्यास तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानुसार अपात्र ठरवल्यास उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार नाही. साधी सरळ गोष्ट आहे, जर तुम्ही आरक्षण घेतायत एखादं सर्टिफिकेशन देऊन, परंतु ते जर व्हॅलिड नसेल, चुकीचं असेल तर तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल आणि तुमचं मेडिकल व्हेरिफिकेशन जर होणार आहे त्याअंती जे अपात्र ठरतील त्यांना देखील नियुक्ती देण्यात येणार नाही. याचं टेन्शन घेऊ नका, सर्वांचं मेडिकल व्हेरिफिकेशन चांगल्या पद्धतीने होतं. पुढील 15 क्रमांकाचा पॅराग्राफ आहे, दिव्यांग कल्याण विभागाकडील 16 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शासन सेवेत नियुक्त होणाऱ्या दिव्यांगांना नियुक्ती देण्यापूर्वी दिव्यांग उमेदवार संबंधित पदावर नियुक्तीसाठी सक्षम आहे किंवा नाही याची वैद्यकीय मंडळाकडून तपासणी करण्याच्या सूचना दिलेल्या असून त्यानुसार अंतिम निवडसूचीमधील सर्व दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाची तपासणीचे वेळापत्रक स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. सदर वैद्यकीय तपासणीमध्ये दिव्यांग उमेदवार अपात्र ठरल्यास अथवा किमान 40% कमी दिव्यांगत्वाचे प्रमाण दिसून आल्यास सदर उमेदवाराचे अंतिम निवडसूचीतून नाव वगळण्यात येईल. ही दिव्यांगांसाठी आहे. त्यानंतर पॅराग्राफ क्रमांक 16, दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत वैद्यकीय मंत्रिमंडळाकडून तपासणी झाल्याशिवाय संबंधित दिव्यांग उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात येणार नाही. तर लक्षात घ्या, तुमचं सुरुवातीला काय होईल की जो बोर्ड आहे मेडिकल बोर्ड, त्याकडून तपासणी होईल. त्यांनी जर तुम्हाला ग्रीन सिग्नल दिला की तुम्हाला नियुक्ती आदेश भेटून जाईल. 17 क्रमांकाचा पॅराग्राफ, लागू समांतर आरक्षणामध्ये दर्शवण्यात आलेल्या संक्षिप्त पदांचा अर्थ पुढीलप्रमाणे, GN म्हणजे सर्वसाधारण, हा काय एवढा महत्त्वाचा नाही. पुढील 18 क्रमांकाचा, प्रारूप निवडसूची प्रसिद्ध केल्यानंतर काही उमेदवारांनी पदस्थापनेबाबत सन्माननीय लोकप्रतिनिधी यांची शिफारस पत्रे संचालनालयास सादर केली आहेत. अशा प्रकारे पदस्थापनेसाठी दडपण दबाव आणू नये, अन्यथा संबंधित उमेदवारांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. आता काय झालंय की या ठिकाणी वशिला लावण्याचा प्रयत्न केला जातो आहे की तुम्हाला सपोज तुमचं नाव आलं आहे तर त्या ठिकाणी काय म्हणतायत की ते त्या लोकल आमदारांचं किंवा खासदारांचं पत्र आणतायत आणि म्हणतायत की आम्हाला या या ठिकाणी काय पाहिजे की नियुक्ती पाहिजे. असं नाही करता येणार. असं केलं, दबाव आणला तर तुम्हाला या ठिकाणी बाहेर काढण्यात येईल. उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीअंती नियुक्ती देण्यासंदर्भात सर्वस्वी अधिकार नगर परिषद प्रशासन संचालनालयाने निवड समितीने राखून ठेवलेत. सदर निवडसूची प्रसिद्ध केल्यापासून म्हणजेच 30 ऑगस्ट 2024पासून पुढील एक वर्षापर्यंत वैध राहील. त्यानंतर निवडसूची आपोआप लॅप्स म्हणजेच व्यपगत होईल. आता या ठिकाणी सोबत काय जोडले तर स्थापत्य अभियांत्रिकी संवर्गाची श्रेणी आहे भाग 1 अंतिम निवडसूची आणि भाग 2 अतिरिक्त निवडसूची आणि कागदपत्र पडताळणीस गैरहजर अपात्र ऑप्टिंग आउट उमेदवारांची यादी. आता यादी बघूयात. आता आपणाला यादी बघायची, त्यापूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर रचना सहाय्यक याकरिता जर तयारी करत असाल तर टेक्निकल याकरिता आपल्याकडं टॉपिक वाईज 15,000 प्रश्न आहेत, बघू शकतात, विथ एक्सप्लेनेशन आहे. त्याची प्राईस आहे 499. तसेच रचना सहाय्यकसाठी जर टोटल मटेरियल पाहिजे असेल जसे तांत्रिक अभ्यासक्रम, सामान्य ज्ञान, तसेच 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड ही सर्व जर कंबाईन पॅकेज पाहिजे असेल तर 999 रुपयामध्ये भेटेल. याची जी टोटल प्राईस होते ती होते 1443, परंतु या ठिकाणी 443 रुपये डिस्काउंट दिला आहे. अधिकच्या माहितीसाठी तसेच परचेस करण्याकरिता आपण 9356256037 यावर व्हॉट्सॲप करायचं आहे. आता ही जी अंतिम निवडसूची आहे ती विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने आहे. आता सुरुवातीला काय दिलं आहे त्यांनी तर अराखीव पदांकरिता या ठिकाणी निवडसूची दिली. तर लक्षात घे, ही पूर्ण निवडसूची वाचणं शक्य नाही, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे DnyanVandana Educator, त्याला जॉईन करून घ्या. त्यावर मी ऑलरेडी ही PDF file विद्यार्थी मित्रांनो शेअर केले आहेत. असेच अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे करंट अफेअर्स मराठी त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. Thank you.